नमस्कार मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, बाईची चिमणी काळी का असते? तर याचे कारण आहे मित्रांनो, घाम होणे. त्वचेत नैसर्गिक रंग असणारे घाम या भागात जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे रंग नैसर्गिकरित्या काळा किंवा गडद दिसतो. हार्मोन्सबद्दल वयात येणे, गर्भधारणा, पिरियड्स, प्रसूती या सगळ्यामध्ये हार्मोन्स वाढतात आणि यामुळे त्वचा गडद पडू शकते. घर्षण, अंतस्त्राव, बसणे, चालणे, व्यायाम, लैंगिक संबंध, त्वचा घासत राहते, यामुळे त्वचा काळी हळूहळू काळी पडते. प्रश्न क्रमांक दोन, महिलांना लांबी आवडते की जाडी? तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे जवळजवळ नव्वद टक्के पुरुषांना असा गैरसमज आहे की महिलांना लांबी जास्त आवडते, कारण त्यांना हे सर्वात जास्त आवडते. पण वास्तव असे आहे की बहुतेक महिलांना लांबी आवडते व बहुतेक महिलांना जाडी आवडते. यामुळे काही महिलांना जाडीपासून भरपूर आनंद मिळतो व काही महिलांना लांबीपासून भरपूर आनंद मिळतो. असे अनेक तर सर्वच महिलांचे समान आवड नसतात. प्रश्न क्रमांक तीन, स्त्रियाचे स्तन वाढण्याचे कारण काय असते? या प्रश्नाचे उत्तर आहे केव्हा वाढ होते? वयात येताना, पिरियड्स दरम्यान, गर्भधारणा, मुलाला दूध पाजताना, हार्मोन्स व औषधे घेताना. चरबी वाढल्यामुळे स्तनाचा मोठा भाग हा चरबीपासून बनलेला असतो. वजन वाढले तर स्तनही वाढतात. तर ह्या सगळ्या कारणामुळे स्तन वाढतात.